वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा अध्यक्ष सोमनाथ भैलुमे आणि मिरजगाव येथील कुलदीप गंगावणे हे सामाजिक कार्यकर्ते अनेक दिवसापासून आमच्या संघटनेमध्ये ते म्हणजे काम करतात आणि सर्व लोक आम्ही हे मिळून, आमचे साबळे आणि हे बाबा भैलुमे आणि आम्ही सर्व लोक मिळून हे तालुक्याच्या एक नगर जिल्ह्याच्या वतीने कर्जत तालुक्यामध्ये महामोर्चाचं आयोजन केलेलं आहे. या मोर्चामध्ये असे आहे की काय, ज्या मागण्या आम्ही 50 वर्षापासून मागण्या मांडत आलेलो आहे, त्याचा अद्याप काही निर्णय होत नाही. म्हणून आम्ही वर्षातून एक तरी मोर्चा काढतो. त्या मोर्चामध्ये हजारोच्या संख्येने लोक उपस्थित राहतात, परंतु काही दबावाच्या कारणीपोटी तहसीलदार आणि येथील प्रांत साहेब हे ह्या संघटनेला जास्त महत्त्व देत नाही आणि मोर्चाचं काय आहे ते सांगत नाहीत. यासाठी आम्हाला वारंवार मोर्चा काढावा लागतो. अनेक लोक, अनेक पुढारी आहेत. कोणत्याही संघटनेने आत्तापर्यंत हा वृद्ध भूमिहीन शेतमजूर महिला संघटना, ज्येष्ठ नागरिक सेवा संघ आणि ह्या विधवा, परित्यक्ता, अपंग आणि या व्यंगट लोकांचे काम कोणीही करू शकत नाही. ही आमची संघटना गेल्या 40-50 वर्षापासून करत आलेली आहे. यासाठी आमचा जास्त जिल्ह्यामध्ये व तालुक्यामध्ये जास्त प्रभाव झालेला आहे आणि ह्या प्रभावासाठी काही राजकीय लोक ह्याला विघ्न आणण्याच्या प्रयत्नात असल्यामुळे ह्यांना वाटतं की हे लोक एकटी संघटना जर 4000 5000 लोक गोळा करीत असेल तर हे त्यांना जरा खपत नाही. यामुळे ते दबाव टाकतात त्या सरकारी अधिकाऱ्यावर आणि आमच्या कामाला खीळ पाडत असतात. तर आम्हाला आमचे काम करण्यासाठी सक्षम आमची संघटनाच आहे आणि आम्हाला बरेच संघटनेचा पाठिंबा आहे. त्यांनी आता आम्ही जो आता 27 तारखेचा जो मोर्चा ठेवलेला आहे त्या मोर्चामध्ये जवळजवळ आम्ही 5000 लोक या तालुक्यामधून, कर्जत तालुक्यामधून येणार आहेत आणि त्या मोर्चाचं आम्ही त्यांना दाखवून देणार आहे की खरी काय भानगड आहे. ह्या लोकांना आम्ही ज्यावेळेस मीटिंग महिन्याच्या महिन्याला मीटिंग घेण्याचं शासनाचा नियम आहे आणि विरगुळ केंद्रासाठी जागा ज्येष्ठ नागरिकाला देण्याचा बी हे सर्व जार असून सुद्धा आमच्या जे काम आहे ते कामाला काम होत नाही. यामुळे आम्हाला वारंवार मोर्चा काढून आम्हाला कामाची ही घ्यावं लागते. तर अधिकारी जरा हे आहेत आत्ता सध्या, पहिले पहिले अधिकारी चांगले होते, आत्ताचे अधिकारी काय कोणाचं ऐकत नाही, त्यांच्या मनाप्रमाणेच करतात. म्हणून आम्हाला या मोर्चा काढण्याचा वेळ येते.
मोर्चा काढण्यासाठी कमीत कमी 10 ते 15 हजार रुपये खर्च येतो. आमची संघटना गरीब आहे आणि आमचे येणारे लोक आज आपल्या स्वतःच्या गाडी खर्चाने येतात आणि मोर्चामध्ये सहभागी होतात. तरी ह्या लोकांना त्याबद्दल अजिबात आस्था नाही. ज्येष्ठ, विधवा, अपंग अशा लोकांचा आहे. 18 पगड जातीचे लोक असतात त्या मोर्चामध्ये आणि हे लोक जाती जातीमध्ये विषय विष फिरून काही वेगळी भावना निर्माण करण्याच्या प्रयत्नात आहे. म्हणून आम्ही 18 पगड जातीची संघटना बांधलेली गेल्या 40-45 वर्षापासून. आज आमचे 25 ते 30 हजार लोक कर्जत तालुक्यामध्ये आहेत आणि महाराष्ट्रामध्ये आमच्या नगर जिल्ह्यामध्ये मी सध्या अध्यक्ष असल्यामुळे 14 तालुक्याचं मी काम पाहतो. 14 तालुक्याचं काम पाहत असताना प्रत्येक तालुक्यामध्ये आम्हाला सपोर्ट मिळतो, परंतु आमच्या स्वतःच्याच तालुक्यामध्ये आम्हाला आडकाठी येते, कारण आडकाठी राजकीय लोकांच्या अडथळ्यामध्ये येते आणि तहसीलदार तिथं दबत होय. आता आम्हाला एक नोटीस दिली की आमच्या पालखी येणार आहे. बरोबर आहे, पालखी येणार आहे, त्याचं आम्ही स्वागत करतो. परंतु पालखी येणार आहे, पालखी 27 तारखेला 3 वाजता येणार आहे, 3, 4, 5 वाजता येणार आहे आणि आमचा मोर्चा 1-1.5 वाजता संपणार आहे. तर त्यांनी असं आम्हाला पत्र दिलं की तुम्ही आता मोर्चा काढू नका, ते पालखीचे लोक येणार आहे आणि अडथळा निर्माण होईल, असे आम्हाला तहसीलदारांनी आज पत्र दिलं. तरी आम्ही मोर्चा काढणारच आहे. आम्ही आमची बी दिंडी आहे, ही आमची दिंडी तहसील कार्यालयावर जाणार आहे, नंतर विठोबा रायाकडे आम्ही दिंडी घेऊन जाणार आहे आमची. हा, तर ही आम्ही दिंडीच्या मार्गात जाणार आहे, दिंडीमध्ये आम्ही सामील होणार आहे आणि दिंडीचं काहीतरी आहे, दिंडी आले असं ही करून आम्हाला दाबण्याचा प्रयत्न चाललेला आहे. तर हा मोर्चा निश्चितच निघणार आहे. 5000 लोक बसले आहेत. 40 ते 50 वर्षापासून अक्काबाई नगर, राजीव गांधी नगर, नयानगर आणि याशीन नगर असे प्रत्येक ठिकाणी जवळजवळ 3 ते 4 हजार घरकुलं 50 वर्षापासून मिळालेले आहेत. त्यांचे घरकुलं नुसते इकडं नगरपालिकेला नाव आहेत आणि त्यांना सिटी सर्वेमध्ये नोंद नाही त्याची. आम्ही 30-35 वर्षापासून भांडतोय, अद्याप काही त्याचा निर्णय नाही. त्याचा निर्णय बी दोन्ही आमदारांनी म्हणून केला पाहिजे आणि दोन्ही आमदाराच्यामुळं आमच्या कर्जत तालुक्याचा विकास होण्यास अडथळा होत आहे. दोन्ही आमदारांनी आम्हाला आमदारांनी बोलावा आणि आमदारांनी आम्हाला सांगावं, बाबा तुमचे काय काम आहे ते. कधीही एकाही आमदारांनी आम्हाला बोलवलं नाही आणि तुमचे हे काम आहे करून देतो बोलवलं नाही. परंतु आम्ही ज्यावेळेस ही निवडणूक झालेली असते, निवडणुकीमध्ये आम्ही कोणत्याही पक्षाचे नाही, आम्हाला ज्या ठिकाणी जायचं त्या ठिकाणी आम्ही जाऊ शकतोय. परंतु ही आमची संघटना ज्या भागामध्ये आहे त्या भागामध्ये लोकांवर बी दडपण टाकतात, मोर्चाला जाऊ नका, असं नका करू, तसं नका करू. पण लोक कुणाचं ऐकतच नाही तालुक्यामध्ये. आणि 5 ते 4 हजार लोक उद्या 27 तारखेला शुक्रवारी येणार आहेत, याची नोंद घेऊन रद्द होऊ शकत नाही. आमचा मोर्चा आम्ही करणारच आहोत. या
एक मिनटं. हां.
मी सोमनाथ भैरव, वंचित बहुजन युवा आघाडी अहिल्यानगर दक्षिण विभाग जिल्हा अध्यक्ष.
महाराष्ट्र ज्येष्ठ नागरिक महासंघाच्या वतीनं 27 जून.